मंडळी, गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण माधुरी दीक्षित यांच्याविषयी बोललो होतो. आज सुद्धा आपण ज्या चित्रपटाविषयी बोलणार आहोत त्या चित्रपटाचा सुद्धा माधुरी भाग होत्या. आणि त्यामुळे कसं होतं ना की एखाद्या पिक्चरमध्ये माधुरी असेल तर माधुरीविषयी सगळ्यात जास्त बोललं जातं. काय करणार, त्यांचं महिमाच तसं आहे. मंडळी, आपण माधुरी दीक्षित यांना एक उत्तम अभिनेत्री म्हणून ओळखतोच, तसंच त्यांचं विविध चित्रपटातले नृत्याविष्कार हे सुद्धा गाजलेत. म्हणजे बघा ना, करिअरच्या सुरुवातीला एक दोन तीन म्हणत त्यांनी आपल्याला मोहिनी घातली. त्यानंतर सैलाब मधलं माझं आवडतं हमको आजकल है किसी का इंतजार, किंवा हम आपके है कौन मधली घरंदाज अशी निशा जी दीदी तेरा देवर दिवाना म्हणून अख्ख्या देशाला वेड लावत होती. पण या सर्वांसोबतच एका गाण्याने माधुरी यांची वेगळीच अशी इमेज तयार केली. त्या गाण्याबद्दल बऱ्याच प्रतिक्रिया आल्या, पण त्या गाण्याने खूप मोठं असं एक मन्वंतर घडवलं हे मात्र नक्की. मंडळी, ते गाणं होतं धक धक करने लगा, आणि त्यानंतर माधुरी दीक्षित यांना धकधक गर्ल म्हणून म्हटलं जाऊ लागलं ते अगदी आत्ता आत्तापर्यंत. तर मंडळी, धकधक गर्ल किंवा धक धक करने लगा हे गाणं ज्या चित्रपटातलं होतं त्या चित्रपटाविषयी आपण बोलतोय, तो चित्रपट म्हणजे बेटा. आणि आपल्याला ऐकून गंमत वाटेल की बेटा या चित्रपटात जेव्हा त्याचे दिग्दर्शक इंदर कुमार यांनी माधुरी यांना घ्यायचा विचार केला तेव्हा अनेकांनी सांगितलं होतं की माधुरी यांना घ्यायची चूक करू नका. तरीही इंदर कुमार यांनी माधुरी यांना घेतलं आणि माधुरी यांना घेणं हा त्यांच्या स-, त्या चित्रपटापुरताच नाही तर इंदर कुमार यांच्या संपूर्ण कारकिर्दीतला एक माइलस्टोन ठरला. ऐकूया बेटाविषयी. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल Sumearth. तर मंडळी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साल असेल. तरुण दिग्दर्शक इंदर कुमार हे आपल्या नव्या चित्रपटाची म्हणजेच बेटाची जुळवाजुळव करणार होते. या चित्रपटात ते दिग्दर्शकासोबत निर्माते सुद्धा होते आणि एका सहनिर्मात्यासोबत ते हा चित्रपट निर्माण करत होते. पण ते दिग्दर्शक म्हणून अगदीच नवखे होते, त्यांचा पहिला प्रयत्न होता. त्यामुळे फायनान्सर त्यांच्यावर फारसे पैसे लावायला तयार नव्हते. तरीही त्यांच्या जोडीला होते अनिल कपूर. अनिल कपूर असल्याने फायनान्सर थोडे बहुत तयार झाले होते. पण त्यानंतर इंदर कुमार यांनी असा निर्णय घेतला की ह्या चित्रपटातल्या नायिकेच्या भूमिकेकरता म्हणजेच बेटामधल्या सरस्वती करता माधुरी दीक्षित यांना घ्यायचं. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल मंडळी की सगळ्या वितरकांनी, निर्मात्यांनी, फायनान्सर्सने सांगितलं की माधुरी यांना घेऊ नका, वो एक फ्लॉप ऍक्ट्रेस आहे. इंदर कुमार यांनी स्वतः सांगितलंय की त्या काळात माधुरी यांचं एक जिंक्स तयार झालं होतं. असं का झालं होतं तर मंडळी, तो काळ आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा. म्हणजे ब्याण्णव मध्ये बेटा आला तरी त्याची सुरुवात अठ्ठ्याऐंशी मध्ये झाली होती आणि तोपर्यंत म्हणजे चौऱ्याऐंशी मध्ये माधुरी यांचा अबोध आला. त्यानंतर चार वर्षात माधुरी यांचे सगळे पिक्चर पडले होते. त्यामुळे माधुरीला घेतलं की पिक्चर पडतो अशी निर्माते आणि वितरकांची धारणा झाली होती. त्यामुळे इसको लेना मत, इसको लोगे तो गलती करोगे, अरे पहली पिक्चर में क्यों खुद का नाम खराब कर रहे हो, असं बरंच काही इंदर कुमार यांना सांगितलं गेलं. मात्र इंदर कुमार यांनी आपल्या गट फिलिंगवर विश्वास ठेवला आणि माधुरी यांना चित्रपटाकरता कास्ट केलं. इंदर कुमार यांनीच सांगितल्याप्रमाणे ऑक्टोबर अठ्ठ्याऐंशी मध्ये बेटाचं शूटिंग सुरू झालं, म्हणजेच हे कास्टिंग फायनल झालं आणि डिसेंबर अठ्ठ्याऐंशी मध्ये तेजाब आला. तेजाब आला तो सुपरहिट झाला. मग माधुरी यांना घ्यायला सगळेच उत्सुक होते, पण बेटाच्या अडचणी काही संपल्या नाहीत, क्योंकि ये बेटा बडा नाम करने वाला था. झालं असं की बेटा हा बिग बजेट चित्रपट होता आणि चांगली स्टारकास्ट मिळून सुद्धा इंदर कुमार सारख्या नवख्या दिग्दर्शकावर विश्वास ठेवायला अजूनही वितरक निर्माते तयार नव्हते. आणि तो अविश्वास इतका वाढला की वितरकांनी निर्मात्यांनी पैसे देणं बंद केलं आणि इंदर कुमार यांना बेटाचं शूटिंग थांबवावं लागलं. आणि त्यानंतर त्यांनी सेफ गेम म्हणून कमी बजेटमध्ये असलेला आमिर आणि माधुरी यांना घेऊन चित्रपट केला, तो म्हणजे दिल. हो मंडळी, आमिर खान आणि माधुरी दीक्षित यांना घेऊन कमी बजेटमधला चित्रपट तेव्हा करता येऊ शकत होता. असो, त्यांनी दिल चित्रपट केला, दिल सुपरहिट झाला आणि त्यानंतर ते सगळे वितरक बेटा करता इंदर कुमार यांना मदत करायला तयार झाले. अरुणा इराणींनी सांगितल्याप्रमाणे दिल बाद में आई और पहिले निकल गई. असो, आता इंदर कुमार सगळ्या तयारीला लागले आणि चित्रपट करायचं आहे त्यांच्या डोक्यात होतं. म्हणजे हा जो चित्रपट आहे ना बेटा, ह्या चित्रपटाची कथा ही मूळची मणिलाल बॅनर्जी हे बंगालीतले लेखक आहेत, त्यांनी लिहिलेल्या स्वयंसिद्धा या कादंबरीवर हा चित्रपट आधारित आहे. पण मंडळी, या कादंबरीवर बनलेला हा पहिला नाही, दुसरा नाही, या कादंबरीवर बनलेला हा जवळजवळ दहावा किंवा बारावा चित्रपट आहे. या चित्रपटाच्या आधी आणि नंतर अनेक चित्रपट या कादंबरीवर बनले. ते कुठले बनले हे मी तुम्हाला वाचून दाखवतो, कारण वेगवेगळ्या भाषेतले आहेत, मला लक्षात ठेवणं शक्य नाही, तर आपल्याला वाचून दाखवतो. तर मंडळी, मूळ कादंबरी मणिलाल बॅनर्जी यांची स्वयंसिद्धा, त्यानंतर एकोणीसशे पंचावन्न मध्ये बनलेला तेलुगू चित्रपट अर्धांगी, एकोणीसशे छप्पन्न मधला तमिळ चित्रपट पेन्निन पेरुमई, त्यानंतर एकोणीसशे त्रेसष्टचा हिंदी चित्रपट बहुरानी, एकोणीसशे एकोणऐंशी सालचा कन्नड चित्रपट मल्लामना बावडा, त्यानंतर पंच्याहत्तर सालचा बंगाली चित्रपट स्वयंसिद्धा, एक्क्याऐंशी साली पुन्हा हिंदीमध्ये ज्योती, सत्याऐंशी मध्ये तमिळमध्ये एंगा चिन्ना रासा आणि त्यानंतर ब्याण्णव मध्ये हिंदीमध्ये बेटा. अर्थात याच्यानंतर सुद्धा त्र्याण्णव मध्ये तेलुगूमध्ये अब्बई लारू हा चित्रपट, त्र्याण्णव मध्येच कन्नडमध्ये अनन्या. आता मंडळी, स्वयंसिद्धा ही जी कादंबरी आहे ती मुळात एका घरातल्या मोठ्या सुनेवर आधारित आहे, तिच्यावर केंद्रित आहे. त्यामुळे इंदर कुमार यांनी चित्रपटाकरता शीर्षकाचा जो विचार केला, त्यांनी ठरवलं की आपण बडी बहू असं चित्रपटाचं नाव ठेवायचं. पण झालं असं की त्रेसष्ट सालचा जो बहुरानी चित्रपट याच कादंबरीवरचा होता, त्या चित्रपटाचं नाव होतं बहुरानी. आणि त्यामुळे यात खूप साम्य प्रेक्षकांना वाटू नये, लोकांना निव्वळ चित्रपटाची एक कॉपी वाटू नये, याकरता प्रयत्नपूर्वक इंदर कुमार यांनी चित्रपटाचं नाव बदललं आणि त्याचं नाव ठेवलं बेटा. अब ये बेटा क्या क्या करामत दिखाने वाला था हे आपल्याला नंतर कळणारच आहे. अजून सांगायची गोष्ट म्हणजे ह्या चित्रपटामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे यांची लक्षणीय भूमिका होती आणि ह्या चित्रपट असा हिंदीतला पहिला चित्रपट होता ज्या चित्रपटामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया अरुण यांची जोडी जमली होती. अर्थात मराठीमध्ये ही जोडी प्रसिद्ध आहेच, पण हिंदीमध्ये या जोडीचा हा पहिला चित्रपट ठरला. असो मंडळी, जसं मी म्हटलं की बेटा बहुत सारी करामते दिखाने वाला था, त्यामुळे बेटाची सगळी कामगिरी ही एका भागात काही दाखवता येणार नाही. त्यामुळे पुढच्या भागात बेटाच्या भरपूर गोष्टींविषयी बोलायचंय, ज्या अरुणा इराणींविषयी मी बोललो या, या चित्रपटासंबंधी त्यांच्याविषयी बोलायचंय, आज या, याच्या संगीताविषयी बोलायचं, कारण गाणी तर सुपरहिट होती पिक्चरमधली, ते सगळं बोलणार आहोत ते पुढच्या भागात. मात्र जाता जाता या व्हिडिओमध्ये मंडळी एवढंच सांगतो की इंदर कुमार यांनी स्वतः एका मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे की for me Madhuri Dixit is not an actress, she is a goddess. तर मंडळी पुढच्या भागाची वाट बघत राहा आणि तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आमचं युट्यूब चॅनल Sumearthला, आणि हो, आमच्या इन्स्टा आणि फेसबुक पेजला नक्की फॉलो करा, कारण या धर्तीवरचं जे सर्वोत्तम ते आपल्यासमोर वेचून सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न समर्थ.